नमस्कार, ईश्वरी गोट फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता सकाळचे 6:30 वाजलेत आणि आपल्या शेळ्यांना आपण दिलेला खुराक आहे. अशा पद्धतीने आपल्या शेळ्यांचा खुराक आहे मिक्समध्ये मका आहे, ज्वारी, गहू, लेंडी पेंड आहे, म्हणजे गोळी पेंड आहे म्हणू शकतो आपण. अशा पद्धतीने आपण 6:30 वाजता ते 6 वाजता ते 6:30 वाजता दरम्यान आपण सकाळचा खुराक देतो मिक्समध्ये. सकाळी अशा पद्धतीने शेड साफ केलं जातं. शेड साफ केल्याच्या नंतर पहिल्या वेळेस सकाळी आता बघू शकता एवढं क्लिअरसुद्धा दिसत नाही आहे, अंधार आहे आणखीन. तर ह्या टायमिंगला आपण सकाळी खुराक दिला जातो. ते खुराक खाल्ल्याच्या नंतर लगेच एक अर्ध्या तासामध्ये ह्यांना सुक्या चाऱ्यामध्ये आपण ज्वारीची म्हणजे कडब्याची कुट्टी देतो. म्हणजे अशा पद्धतीने आपलं दिवसभराचं सुरू होतं. बघू शकताय एक मिनटामध्ये सगळं खुराक शेळ्यांनी खाऊन घेतलेलं आहे. खुराकामध्ये आपण जास्त असं इकतचं खुराक काहीच वापरत नाहीत. आपल्या जरा शेतातले ज्वारी, गहू आणि थोडी गोळी पेंड वापरतो. बाकी मक्का बिक्का मिक्स करून सगळं एक टाईमच देतो खुराक आपण सकाळीच फक्त. अशा पद्धतीनं शेळ्यांना सकाळचा खुराक खाल्लेला आहे. ह्या पद्धतीनं आपला शेळ्यांचा खुराक असतो. आता इकडं दोनच शेळ्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं शिल्लक आहे खुराक. अशा पद्धतीनं सकाळचं नियोजन असतं खुराकाचं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ किंवा नवीन माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.